नमस्कार, मी ॲडव्होकेट विशाल मोहिते विमर्श विथ विशालमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. ई व्ही एमची बोंबाबोंब ही सर्व ठिकाणी चालू आहे, आपल्याला माहिती आहे. आणि ई व्ही एमवरती आक्षेप घेणं हे पराभव उमेदवाराचं किंवा पराभव झालेल्या पक्षाचं एकतरी काम आहे असं मी म्हणत नाहीये, असं सर्वोच्च न्यायालय म्हणतंय. सर्वोच्च न्यायालयाचं म्हणणं आहे की जो पक्ष पराभूत होतो तो नेहमी ई व्ही एमच्या नावाने खडे फोडत असतो. आणि ई व्ही एमबद्दल जर शंका असेल तर निवडणूक आयोगाने स्पष्ट सांगितलं आणि स्पष्ट संकेत दिले आहेत की ज्याला कोणी वाटतंय की या ई व्ही एममध्ये फ्रॉड करता येतो किंवा काही बदल करता येतो किंवा काही चेंजेस करून फलाना फलाना उमेदवारांना निवडून आणता येतं, त्याने माझ्यासमोर यावं आणि हा फ्रॉड कसा करता हे दाखवावं आणि त्याला योग्य असं पारितोषिकही ठेवलं आहे. आणि या सगळ्याचा उहापोह करता नक्की ई व्ही एम आणलं कोणी हेही फार महत्त्वाचं आहे. मला वाटतं एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली the People Representation Act nineteen fifty वनमध्ये आपण बदल केला. सेक्शन सिक्स्टी वन ए या सिक्स्टी वन ए हे त्यामध्ये आणलं गेलं आणि ई व्ही एमची कॉन्सेप्ट पहिल्यांदा राजीव गांधी यांनी आणली. बरं, हे का आणलं असेल? ई व्ही एम का आणलं? कारण आपल्याला माहित आहे की पहिल्यांदा बॅलेट पेपर वरती निवडणुका घेतल्या जायच्या. हो, मतपत्रिका असायच्या, मतपत्रिकेवरती शिक्का मारल्यानंतर ते फोल्ड करून त्या पेटीमध्ये टाकायचं आणि त्याचं काउंटिंग व्हायचं. आता मतपत्रिका आल्यामुळे लाकडाचा त्या ठिकाणी वापर आला, पेपर आला, त्यामुळे पर्यावरणाचा मोठ्या प्रमाणात ऱ्हास व्हायचा. आणि भारत हा एक फार मोठा देश आहे आणि मोठ्या देशामध्ये हे न परवडणारं तंत्रज्ञान निवडणुकीचं कुठेतरी बदलून एक चांगलं, किफायतशीर आणि स्वस्त असं तंत्रज्ञान यावं यासाठी हा ई व्ही एमचा घाट घालण्यात आला. वरून आपल्याला माहिती आहे की बूथ कॅप्चरिंगच्या घटना ह्या फार मोठ्या घडायच्या. बूथ कॅप्चरिंगच काय की जर तो शिक्का विशिष्ट त्या चौकटीमध्ये मांडला म्हणजे लावला नाही तर ती मतपत्रिका बाद व्हायची. आज मी स्वतः पोस्टलच्या काउंटिंगला त्या ठिकाणी हजर होतो. मी पाहिलं की बरेच जण म्हणजे पोस्टल मतदार हे साधारणपणे शिक्षक किंवा मतदार यंत्रणेत असलेले अधिकारी असतात, त्यांनाही ते पोस्टल मत व्यवस्थित करता येत नाही. त्यामुळे अनेक पोस्टल मत चौकटीत शिक्का न मारल्यामुळे आजही बाद होतात. त्यामुळे त्यावेळीही जेव्हा मतपत्रिकेवरती हे मत आणि शिक्का मारला जायचा आणि तो शिक्का जर त्या रकान्यात नसेल, बाजूला गेला, बाजूच्या कॉलममध्ये गेला, तर त्या मतपत्रिका बाद होण्याचं मोठ्या प्रमाणात एक प्रमाण त्यांचं फार मोठं होतं. त्यामुळे चुकीचे शिक्के शिक्के कागदाचं मोठ्या प्रमाणात एक अपव्यय म्हणा, आणि ही सगळी प्रोसेस स्लो होती कारण की निकाल स्लो लागायचे आणि प्रचंड प्रमाणात मनुष्यबळ खर्ची जायचं. त्यामुळे कदाचित राजीव गांधींनी ह्याचा विचार केला आणि ही ई व्ही एम नावाची कॉन्सेप्ट आणली. प्रथमतः केरलामध्ये याची टेस्ट झाली आणि दोन हजार चारमध्ये पहिल्यांदा या भारत देशामध्ये दोन हजार चारमध्ये पाचशे त्रेचाळीस लोकसभा लोकसभा कॉन्स्टिट्युन्सीमध्ये ह्याची पहिल्यांदा यशस्वीरित्या चाचणी झाली. आश्चर्याची गोष्ट म्हणजे दोन हजार चारला कोणतं सरकार निवडून आलं हे मी काय सांगायची गरज नाही, अर्थातच काँग्रेस निवडून आलं. म्हणजे भाजप सरकारनी त्यावेळी हे ई व्ही एम मशीन पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघात आणलं आणि त्याची सत्ता गेली. पण भाजपने त्यावेळी हे ई व्ही एममुळे झालं असं कधीही म्हटलं नाही, कारण की त्यांनी तो नवीन प्रयोग केला. पण दुर्दैवानं दहा वर्षानंतर ज्यांची सत्ता आली, म्हणजे दोन हजार चौदा साली मनमोहन सिंग यांची सत्ता जाऊन नरेंद्र मोदींची सत्ता आणली आणि त्यावेळी पण व्ही व्ही पॅटचा एक वापर झाला. आता व्ही व्ही पॅट म्हणजे काय की ज्या ठिकाणी वोटर व्हेरिएबल पेपर जो आहे की त्याने ऑडिट रिपोर्ट त्याचा एक प्रकारचा येतो, ते व्ही व्ही पॅट पहिल्यांदा आलं. आणि मी स्वतः बराच वेळा पोलिंग एजंट राहिलोय. मला वाटतं जे आक्षेप घेत आहेत या ई व्ही एमवरती त्यांना मी सर्वांना विनंती करतो की तुम्ही स्वतः पोलिंग एजंट म्हणून काम करा. मला वाटतं हे सर्व जे नेते मंडळी आहेत जे आक्षेप घेत आहेत त्यांनी पोलिंग एजंट म्हणून कधीही काम केलं नाही, त्यामुळे त्यांची अडचण आहे की नक्की तो जो बी यू आहे, बॅलेट युनिट आहे किंवा सी यू आहे, सेंट्रल युनिट आहे किंवा व्ही व्ही पॅट ह्याची रचना त्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. निव्वळ मी पडलोय म्हणून बोंब मारायचं हे न राहता ॲक्च्युली जेव्हा तुम्ही पोलिंग एजंट म्हणून काम करता त्यावेळी तुम्हाला एक मॉक टेस्ट घेतली जाते आणि त्या मॉक पोलमध्ये पन्नास साधारणपणे वोटिंग केल्या जातात आणि त्या वोटिंग रँडमली करायच्या असतात, वरून खाली खालून वरती, आणि त्याचा टेस्ट त्या मॉक पोलचं टेस्ट घेतल्या जातात आणि त्या ठिकाणी जे उमेदवार असतात पोलिंग एजंट ते स्वतः त्या मॉक पोल करतात आणि पन्नास मतपत्रिका ते जे व्ही व्ही पॅटवरून जे येतात आणि ते चेक करतात की कुठले मत कुठल्या उमेदवाराला पडलेले आहेत. म्हणजे ती जे सिस्टीम आहे की व्ही व्ही एम मशीन आहे ते ॲक्युरेट आहेत का हे चेक करण्यासाठी साधारण ही सगळी सिस्टम फॉलो केली जाते. त्यामुळे जर पोलिंग एजंट जर राहिले, मला वाटतं शरद पवार साहेब आहेत, खरगे साहेब आहेत, तुम्ही कधी पोलिंग एजंट राहिला नसाल ना, त्यामुळे कदाचित अशा स्वरूपाचा वावड्या उठवत आहेत. आणि दुर्दैवाची गोष्ट म्हणजे खरगे साहेब म्हणतात की जन आंदोलन उभे करणार, पवार साहेब म्हणतात की आम्ही वकिलांची फौज तयार करणार, कोर्टात जाणार. पण तुम्ही सिद्ध करा हे की नक्की घोटाळा काय होतोय. कोणी म्हणतं इस्रायल तंत्रज्ञान, कोणी हवेत गप्पा मारतात. मला वाटतं नक्की काय झालंय की या ई व्ही एम मशीनमुळे ट्रान्सपरन्सी फार मोठ्या प्रमाणात आली आणि फ्रॉड कमी झालेत. आणि विशेष म्हणजे जो शोषित, पीडित, वंचित एस सी एस टी जो समाज आहे आणि महिला आहे, ह्या मोठ्या प्रमाणात वोटिंग करायला बाहेर पडतात, कारण की ते इझी झालंय, ॲक्सेसेबल झालंय. आणि त्यामुळे कदाचित हे दुखणं आहे का की आज एस सी एस टी आणि महिला मोठ्या प्रमाणात वोटिंग करतायत आणि त्या महिलांच्या मोठ्या प्रमाणात वोटिंग करण्यामुळे ह्या सरकार जे आहे ते कंटिन्यू राहिलं आणि या सरकारला थम्पिंग मेजॉरिटी मिळाली. समजा लोकसभा निवडणुकीमध्ये जर ह्यांना थम्पिंग मेजॉरिटी मिळाली नसेल महाविकास आघाडीला तर त्यांनी अशीच बोंब ठोकली असती का? म्हणजे मी निवडून आलो तर ते ई व्ही एम चांगलं, मी पडलो तर ई व्ही एम खराब, असं काहीतरी आहे. पण त्या ई व्ही एमला बऱ्याच प्रकारे सील पण असतात. जेव्हा तुम्ही पोलिंग एजंट म्हणून सकाळी साडेपाच वाजता त्या ठिकाणी मतदान केंद्रावर जाता तर ते उघडून दिलं दाखवलं जातं. त्यानंतर मॉक पोल ट्रायल होते, त्यानंतर ते सील बंद केलं जातं, सह्या घेतल्या जातात, त्या लाखेचं सील त्या ठिकाणी टाकलं जातं. सकाळी सात वाजता जी प्रोसेस चालू होते, सहा वाजता मतदान संपल्यानंतर पुन्हा सगळ्यांच्या पोलिंग एजंटच्या, सर्व पक्षाचे असतात, काँग्रेसचे असतात, भाजपचे असतात, इतर सर्व पक्षांचे असतात, आणि ते त्या ठिकाणी सह्या करतात आणि ते सील पॅक करून बॅटरी काढली जाते, बॅटरीला पण सील केलं जातं आणि ज्या ठिकाणी ते व्यवस्थित एका सेंटरमध्ये ठेवल्या जातात आणि तिथून पुढे जेव्हा ते मतं मोजणे येतात तेव्हा ती बॅटरीचं सील काढलं जातं आणि तीच बॅटरी त्यामध्ये टाकली जाते आणि सगळं मतदान रिझल्ट त्या ठिकाणी काउंट होतं. म्हणजे सर्व सील पॅक असतं, त्यामध्ये टॅग सील असतात, परत ते बॅटरीला सील असतं, अशा स्वरूपाचं वेगवेगळ्या सील्स ही त्या ठिकाणी असतात. त्यामुळे अशी शक्यता त्यामध्ये होऊ शकत नाही. पण तरीही हारलं तर गिरी तो टांग ऊपर असा एक विषय. मला वाटतं की कार्यकर्त्याला संदेश द्यायचा म्हणून कदाचित तुम्ही हे करत असाल, कारण की कार्यकर्त्याला आता जगवायचं कसं, तर मतदारांच्या नावाने तर तुम्हाला बोंब ठोकता येत नाही, तर कोणाच्या नावावरती बोंब ठोकायची, तर ईव्हीएमच्या नावाने बोंब ठोकायची, मग ते सोपं जातं ना. मग कार्यकर्त्याला धीर येतो, कार्यकर्ता म्हणतो माझे साहेब ईव्हीएममुळे पडले, पण ठीक आहे, असं नाहीये. खरं तर मतदारांना दोष देता येत नाही म्हणून ईव्हीएमला दोष द्यायचा. ईव्हीएमला दोष का द्यायचा, की ईव्हीएमला दोष दिल्यामुळे कार्यकर्ते म्हणतो बघा ईव्हीएममुळे आमचे साहेब पडले नाही तर साहेब पडले नसतील, असा सगळा गोलमाल आहे. ईव्हीएम हे त्यावर टेम्पर होऊ शकत नाही, व्यवस्थित आहे, सक्षम आहे आणि त्यामुळे निकाल जलद लागत आहेत. आणि मला वाटतं निकालाची धडकी ह्या काँग्रेसने आणि राष्ट्रवादीने घेतली आहे, त्यामुळे ई व्ही एम चांगलं आहे, सेफ आहे, या मोठ्या महाकाय देशासाठी ते व्यवस्थित आहे आणि ते व्यवस्थित वापरत आहेत. हॅक करणारा जे तुमचं म्हणतं आहे की हॅक करू शकतो, मला वाटतं इलेक्शन कमिशनसमोर जावं, इलेक्शन कमिशनसमोर त्यांचं मशीन हॅक करून दाखवावं तर आपला विजय होईल. निव्वळ अशा प्रकारे एक जन आंदोलन उभं करणार, हे करणार, ते करणार, त्यापेक्षा इलेक्श इलेक्शन कमिशन चॅलेंज केलं ना, जा ना त्यांच्यासमोर आणि करून दाखवा तर मान्य होईल. नाहीतर ह्या सगळ्या गोष्टी आहेत, कारण की विदाऊट इंटरनेट ती मशीन त्या ठिकाणी असते, ऑफलाईन प्रोसिजर त्या ठिकाणी फॉलो केली जाते आणि ते ई व्ही एम मशीन नाही लंडनमधून हॅक होतंय, नाही इस्रायलमधून होतंय. मला वाटतं असं सुचतं कसं, त्यांच्या बुद्धिमत्तेचं फार कौतुक करायला पाहिजे. शेवटी पराभव तो मान्य करायचा असतो आणि मान्य करून भविष्याच्या कामाला लागायचं असतं, पण दुर्दैवानं हा पराभव जिवारी लागलेला आहे. म्हणून पाशवी बहुमत असं तुम्ही म्हणता, पण ते चुकीचं आहे. पराभव स्वीकार करा मोठ्या मनाने आणि कामाला लागा.
पुढच्या वेळी मग ई व्ही एमची कृपा होईल ना होईल, त्यापेक्षा मतदारांची कृपा होईल हे पहा. कारण ई व्ही एम आहे म्हणून या महाकाय देशामध्ये रिझल्ट पटकन लागत आहे आणि या देशाला ते परवडणार आहे. या देशाचे फ्रॉड कमी करणार असून मतदानाचा टक्केवारी वाढवणार आहे, हे सिद्ध झालेलं आहे. त्यामुळे ई व्ही एमला दोष तरी देऊ नका. धन्यवाद.